जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, मी मुद्दामून देशभक्त बोललो कारण ही लढाई देशासाठी आहे.
उद्धव ठाकरेंच्या या भाषणाची सुरुवात तुम्ही ऐकली. लोकसभेच्या निवडणुकांआधी छत्रपती संभाजीनगरमध्ये दहा मेला ठाकरेंचं हे भाषण झालं होतं. या भाषणामध्ये ठाकरेंनी जमलेल्या माझ्या देशभक्त बांधवांनो असा उल्लेख केलाय. ठाकरेंनी त्यांच्या नेहमीच्या शैलीत उल्लेख न करता देशभक्त बांधवांनो असा उल्लेख केलाय. असा उल्लेख करताना त्यांनी त्याबाबतचं स्पष्टीकरण देखील दिलंय. आता ठाकरेंचा हा व्हिडिओ पहा.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू महाराष्ट्रप्रेमी, शिवप्रेमी बांधवानो, भगिनीनो आणि मातानो.
हा व्हिडिओ आहे पंधरा सप्टेंबरचा. संभाजीनगरच्या पैठणमध्ये ठाकरेंची सभा पार पडली. यावेळी ठाकरेंनी माझ्या तमाम हिंदू बांधवांनो असा उल्लेख केलाय. त्यामुळे मधल्या काळात देशभक्त बांधवांनो म्हणणारे ठाकरे संभाजीनगरात पुन्हा हिंदू बांधवांनो का म्हणायला लागले हे समजावून घेणं महत्त्वाचं आहे. उद्धव ठाकरेंची रविवारी पैठणमध्ये सभा पार पडली. यावेळी ठाकरेंनी भाषणाची सुरुवात तमाम हिंदू बांधवांनो म्हणत केली. विधानसभेच्या निवडणुका महिन्याभरावर आहेत, त्यासाठी सर्वच पक्ष मोर्चे बांधणी करतायत. ठाकरेंकडून देखील मतांची मोठ बांधण्यास सुरुवात करण्यात आली आहे. लोकसभेच्या निवडणुकीत ठाकरेंना मुस्लिम मतं मोठ्या प्रमाणावर मिळाली होती, परंतु त्यांच्यापासून हिंदू मतदार दुरावल्याचं म्हटलं जात होतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे गटाचे संदीपान भुमरे हे निवडून आले. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या संभाजीनगरात ठाकरेंना धक्का बसला. त्यामुळे आता विधानसभेच्या आधी ठाकरेंनी पुन्हा एकदा त्यांची स्ट्रॅटेजी बदलल्याचं चित्र आहे. ठाकरेंनी त्यांच्या कोर हिंदू मतदाराला पुन्हा एकदा आपल्याकडे आणण्यासाठी हिंदू शब्दाचा उल्लेख केल्याचं आता म्हटलं जात आहे. त्यामुळे येत्या काळात ठाकरे विधानसभेच्या निवडणुकीआधी कुठली स्ट्रॅटेजी आखतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ठाकरेंच्या बदललेल्या वक्तव्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.